12 ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या परळीच्या प्रभू वैद्यनाथ मंदिरात दर्शनासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून, विविध भागातून हजारो नागरिक दाखल झाले आहेत. परळी वैजनाथ येथे काल मध्यरात्रीपासूनच भगवान प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावल्याचे चित्र बघायला मिळाले आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या परळीमध्ये श्रावण महिन्याचे विशेष अशा प्रकारचे महत्त्व आहे. त्यामुळे पूर्ण श्रावण महिनाभर या ठिकाणी भाविक दर्शनासाठी येत असतात. त्याच अनुषंगाने वैद्यनाथ मंदिरात पुष्प सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या ठिकाणी स्पर्शदर्शन मिळत असल्याने भाविकांना समाधानाने या पर्वणीचा लाभ घेता येतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रत्यक्ष भगवान शंकराच्या पिंडीवर स्वतःच्या हाताने अभिषेकही करता येतो. त्यामुळे भाविकांना आपल्या श्रद्धेचं खरंखुरं समाधान परळी वैजनाथ येथील दर्शनानंतर प्राप्त होते. अशाच प्रकारच्या भावना विविध ठिकाणाहून आलेल्या भाविकांनी आमच्याशी बोलताना व्यक्त केल्या आहेत. अन्य देवस्थानांच्या ठिकाणी प्रत्यक्ष पूजा अर्चा करण्याचा व स्पर्श दर्शन करण्याचा जो अनुभव नाही, तो अनुभव या ठिकाणी आम्हाला मिळाला. खरोखरच या ठिकाणची व्यवस्था आणि दर्शनाचे नियोजन व पूजा अर्चा यामुळे समाधान लाभल्याचे भाविकांनी सांगितले.
सगळ्या शिवभक्तांना पहिले तर माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा श्रावण सोमवाराच्या. हा योग जो आहे हा भरपूर वर्षानंतर आलेला योग आहे. माझ्या आयुष्यात हा पहिल्यांदाच आलेला योग आहे की या वर्षी श्रावण सोमवार सुरू पण, श्रावण महिन्याची सुरुवात पण सोमवारपासूनच आहे आणि अंत पण सोमवारच आहे. तर हा एक विशिष्ट योग आहे. तर या योगानिमित्त मी माझ्या सहपरिवारासोबत महाराष्ट्रातल्या 5 ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला निघालेलो आहे. तर आज आम्ही परळी वैद्यनाथला आहे. आम्ही कालच इथे आलो, मी अकोल्याहून आलेलो आहे. तर आमची इच्छा अनुभव खूपच छान आहे. काल पण आमचे छान दर्शन झाले, आज पण छान दर्शन झाले, अभिषेक वगैरे झाला व्यवस्थित. आम्ही शिवलिंगाला आलिंगन घालून अभिषेक करू शकलो आज. हे इथचं खूपच महत्त्व आहे. इथचं व्यवस्थापन खूप छान आहे. इथचं टाइम मॅनेजमेंट आणि गर्दी मॅनेजमेंट खूप छान केलेली आहे इथे ट्रस्टनी. तर इथचा अनुभव खूप विशिष्ट आहे. म्हणजे बाकी ज्योतिर्लिंगाला आम्ही जातो, तिथची गर्दी आणि तिथचं पाहून एवढं सगळं एवढं व्यवस्थित दर्शन होत नाही, जे इथे खूपच छानपणे झालेलं आहे. आम्हाला दर्शनाला 1.5 ते 2 तास लागला. आम्ही सकाळी 4 वाजता आलो होतो, पण त्या 2 तासाचं चित्त झालं आहे. दर्शन खूपच छान झालं आहे आमचं.
सर्व भाविक भक्तांना श्रावण सोमवार निमित्त शुभेच्छा. आणि आम्ही ज्योतिर्लिंगाचं दर्शन करायलाच निघालेलो आहे. श्रावण जो महिना आहे तो खूप पावन महिना असतो, त्यानिमित्त आम्ही इथे आलो. काल छान आमचं दर्शन झालं, आज पण झालं. आज 4 वाजता येऊन आम्ही रुद्राभिषेक वगैरे केला आणि छान दर्शन झालेलं आहे. प्रत्यक्ष तिथे राहून शिवलिंगाचं आम्ही दर्शन घेतलं. तर इथे प्रत्यक्ष तुम्हाला म्हणजे तिथे हात म्हणजे तिथे बसून पूजा करू देतात आणि प्रत्यक्ष रुद्राभिषेक आपल्याला करता येतो. कोणता जी पूजा असते ती करता येते. हा आम्हाला चांगला अनुभव आला इतर ज्योतिर्लिंगांपेक्षा.
किती वेळ लागला तुम्हाला?
तर सह आम्हाला 1.5 ते 2 तास लागले, पण छान पूजा झाली, व्यवस्थित झालं.